नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज बघा आली माझ्या भिजवण्याची पाळी. कांद्याचं रोप भिजवते आणि त्याला जरा मुळ्यांची वाढ व्हावी म्हणून पाण्यातून औषध सोडायचं काम चाललंय. आमचं कारभार येतो का तिकडं, तर मी इथं भिजवते, तर त्यांचं चाललंय तिकडं सरपण पेटवून द्यायचं. तर मला म्हणले औषध कालव आणि तर मी आलोच मोटर चालू करून. तर मी इथं बारा एक बारा दिलं तर गेलं तिकडं निघून. बघा तिकडं पेटवले. लिंबाचं सरपण होतं ना बांधांचं, ते सगळं तिकडं नेऊन टाकलं होतं. ते आता वाळलंय तर दिलं पेटवून. तर कधी रानातलं सरपण कधी उपयोगी येतं ना, गॅस संपल्यावर घरी न्यायला. आता सगळं पेटवून दिले. काय यांच्या पुढं तर आता कमाल झाली. तर कधीतरी उपयोगी येतच ना गॅस संपल्यावर, पावसा पाण्याचं याचं लाईट ही नसते ना, मग पाणी तापवायला कशाला पण स्वयंपाकाला येतं उपयोगी, पाणी तापवायला येतं. तर पेटवूनच दिले. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज झाली बघा माझ्या भिजवण्याची पाळी. तर कांद्याचं रोप झालं काल टिपून, आज भिजवायला लावलंय. मला म्हणले मी येतो मोटर चालू करून, तोवर तू औषध कालव. हे काही औषध कालवले आता मी. ह्यानी काय होतं, ह्या म्हणजे मुळ्यांची वाढ चांगली होते आणि जरा थोडंसं शेंड पण करपलेत ना, तर त्यासाठी हे पाण्यातून औषध सोडायचे. कार भरेन तो का तिकडं सरपण ठेवलं होतं मी, ता लिंब सगळं ढाळलं होतं ना, तिकडे नेऊन ठेवलेलं होतं, दिलं पेटवून वाळलं इथं ते. आता कधी गॅस संपला किंवा आता पावसा पाण्याचा दिवस येत तर उपयोगी आला असतं ना, टाकलं पेटवून. इथं भिजवायचं सोडून दिलं, काय खरं नाही. चला वाफा भिजलाय, देते बाहेर. किती टाइम आहे रोपाला अजून? रोपाला किती टाइम आहे? ते वाढलं नाही जास्त, जरा उंचीला पाहिजे मग पातलायला बी बरं पडतंय.
त्याचं शेंडाच असं हिरवं व्हायला पिवळं पिवळं लावते. त्याचं वाफ काढून वडायला गडी बघावं लागेल एखादा. एखादा असला तर घेते ना काढून. मोठं मोठं काढून घ्यावं लागेल गवत. होत त्याला औषध.
हॅलो, चांगलं.
खाली हलवलंय. दोन दोन तांबे ओतले. असा टिपायचा राहिलेला भिजला, त्याच्यावरच गेलं पाणी. होतो का एकदा?
कुठं जाऊ? कुठं जाऊ?
होतो का एक?
होतो त्याकडे.
हम्म. कडाला जात असेल का पण? हे तर जाग्यावर दिसत काळ काळ.
आता काय करायचं? तांब्या होताच पुढं पुढं निम्म्यात.
हा, दोन तीन दोन तीन तांबे ओतले, अर्धा पुडा टाकलाय. गावताच म्हणून उगता आलाय. इकडचे सारे तिकडे जास्त, इकडं आहे का? आज नाही कुठं पावसाच. हा, हे इकडं आहे. काल हुकावलं आपल्याला.
जाऊ का मी? वाटतं का घरी? या मग.